नमस्कार मंडळी, मी तृषा आपणा सर्वांचं आपल्या Bhau and Trusha with Jigyasa या यूट्यूबच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते.
गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु.
अरे बरमुड्या आहेत ना, तेच घे घालून येतो.
कपडे पटकन पटकन लवकर. ओम माम. देवाला पाणी लावा, गारव्याला तोरणाला लावा. गारवा एक तर हातात पुढे जरा किंवा डोक्यावर घ्या, दोन्ही पैकी. दशवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न ताक्षो अरिष्टनेमे स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ भद्रं कर्णे विशृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः
मला लावाय पाहिजे.
अण्णा वर हे लावायचं, नाव लावायचं.
स्थिरैरङ्गे सुष्ठुवानस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः. कस्तूरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावलीया गोपाश्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणीय मंगलतिलकं कृत्वा. ए बाळा, असं सावकाश उजवा पाय टाकताना आत व्हिडिओ झाला पाहिजे, तो भरायचा आत काय सगळ्यांचा.
व्हिडिओ करते.
भाता मुटका टाकला नाही काकी घ्या काकी,
घाण लागेल
भाताच मुटका.
दोन्ही लोक वाळून टाका. अलंकार देवितं प्रतिगृह्यताम. घागरी मोठ्या एकदम मोठ्या आणलाय की. प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि नमस्करोमि. आपल्या मनानं आणलं.
मम्मी
वहिनी तसंच तुळशीला जरासं तिथं कट्ट्याला जरा पाणी लावून हळदी कुंकू लावून या. दोन अगरबत्ती त्या तिथे लावून ठेवा तुळशी. जावा आरती घेऊन.
पाणी लावला मी लावलं तर चालतंय रोपटं.
चालतंय की पाणी घाल
तुम्हीच लावायचं.
बस लावायचं पाणी लावा.
ओम इकडे कोण पाहिजे?
बहिणीने पाणी आहे, ला. पाणी हाय लावलेलं
दक्षिण आहे ती.
असं ना
त्याला.
हा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
मला व्हिडिओ करायलास ना, बघू दाखव. लाव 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 खाली जरा.
नमो दैवे महादेवे शिवाये सततं
अजून मूळ काढ खाली.
हं.
नमः.
बघू.
नमः प्रकृते भद्राये नियतां
हा हा बस.
मला दाखव याच्यात
प्रणतात्मतां महालक्ष्मी च विद्महे.
बाळा.
लावा ते कर.
मागून घाल तुळशीला मुळाला घाल, तुळशीच्या मुळाला फुलं
फुलं आहेत भरपूर, घाला सोबत त्या घाल तुझ्या. होय
कुठे गेला मुलगा तो?
घाल.
तसं, होय तसं.
ए बाळा इकडे व्हिडिओ कर. ये आता त्यांचा व्हिडिओ करे.
असं फिरा, असं फिरा, तीन प्रदक्षिणा घाला.
तू फुलं कुठे आरतीत टाकायच नाही तिने फुलं जरा.
लक्ष्मी रूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः.
हा.
या देवी सर्वभूतेषु क्षुधा रूपेण संस्थितः नमस्तस्यै
किशन दादा तो कृष्ण ना, दादा कृष्णा तू, दादा तू कृष्ण आणि
नमस्तस्यै शांतिरूपेण संस्थितः. नमस्तस्यै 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 नमो नमः.
ए अलका, तुझ्या तुझ्या येवा की तुझ्या
नमस्कार करा. चला या काका, पहिल्यांदा तुम्ही यायचं, मग तुम्ही काकी यायचं. गारवा तो तेच म्हणलं.
हा पाय पहिला टाकायचा.
उजवा पाय.
उजवा पाय टाकायचा.
ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
चल देवाजवळ जायचं.
प्रार्थना पूर्वक नमस्कारं समर्पयामि. ए बाळा, आणि फोटो घे. बघ, घरात ना वर्षभर बाहेर जायचं नाही, आत ये.
आज जमलं, आज जाता हे पप्पा करायचा.
आरतीच्या काड्या काढून टाका आणि आरती समोर धरा. आरती दक्षिणेला तोंड होते.
आरती समोर धरायचा आरती.
हा, पूर्वेलाच तोंड पाहिजे आरतीचं कायम. समय आरती पूर्वेलाच पाहिजे. हा, त्या तिथंच पाहिजे त्या. हा, आणि एक मूठभर घाला. सगळीकडे लागणार होते नंतर. बाळ बाजूला इकडे मागे मागे.
तांदूळ इथं आहे बघा, या पिशवीत आहे.
ओम हरिद्रा स्वर्णवर्णभा सर्व सौभाग्यदायिनी सर्वालंकारणं देवतं प्रतिगृह्यतां. वरती हात पोचतोय काय गणपतीला लावायला? हा हा लावा. प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि. हरिद्राचूर्ण संयुक्तं कुंकुमं कामदायकं वस्त्रालंकारण देवी त्वं प्रतिगृह्यतां. कुंकुमं समर्पयामि. बोलायचं नाही, व्हिडिओ चालू आहे, सगळं ऐकू जात आहे, ते गावात ऐकू जाते, बोलायचं नाही. प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि. नमस्करोमि.
स्टूल स्टूल नाही नाही स्टूल आहे का बघ.
तिथं बाहेर होता.
चूल मगाशी आत ठेवलं
नाही नाही, तिकडे नेला होता.
तिकडे.
इथं लावून चालतं ना?
पहा, लावा, चालतंय, पायाजवळ लावा.
राहू दे म्हणा.
चूल आहे ना, चूल मगाशी वळून घेतली
गणपतीला लावा.
त्यातनं फोटो क्लिक करायचं. आलं का लक्षात?
पोरं बाहेर आहेत का सांग.
संपूर्ण सगळं तोरण वगैरे आत फिरून आणून मग बांधायचं. हा, सगळ्या खोलीतनं जाऊन या आणि मग ओम कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमोक्तं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणि मंगलकृतं कुरु स्वाहा. ओम स्वस्ति न इंद्रवृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः.
बरं तिकड न काका.
वहिनी.
चुलीला हळदी कुंकू लावून आत घ्या.
थांब रे, सारखं सारखं व्हिडिओ करू नकोस.
चला सावकाश या. ते जरा पिशवी बाजूला करा, सरकून ठेवा.
ते माईक चालू नाही काय?
काका कुणी ना.
एक मिनिट, देवाऱ्याच्या इथे ठेवा.
ह्याच्यावर ठेवायचं का? जरा तुला विचार.
एक पत्रावळी आणि द्या, दोन पत्रावळी द्या.
पत्रावर ठेवा, एका लाईनीवरती ठेवा. हा.
ही आंबलीची कळशी बघा.
समय काढली का तिथे? थांबा थांबा, समय काढ, थांबा. वर ठेवायचे त्या पत्रावळी ठेवायच्या घागरी. होय, त्यासाठी ठेवल्या त्या.
भाऊ, पप्पाकनी नारळ एक पन्नास एकदा काढी देवळात बांधून येते.
हे बघा,
इथं द्यायचं.
बेटा तोरण नारळ वाढवायचा नाही, ठेवून यायचा. काय ते? नंतर
पप्पी then रवी दादा जाऊ दे, दो- जोडा जायला सांगितलं.
नाही, मग थोरली यायला लागली की येऊ दे की.
ते ना मला ना मग कसं गाडी नेणार मग सांगतो तिला.
हम्म. गाडीत ना, गाडीत ना.
सुपारी दे.
सुपारी.
इथं पाणी देतो पहिले, ही पूजा आहे.
मंडळी, पाठीमागच्या साईडला सगळी जेवणाची तयारी चालू आहे. तर यासाठी आमच्या भावकीतली सगळी मंडळी, गावातली असू देत, नातेवाईक असू देत किंवा मित्रमंडळी असू देत, यांची सर्वांची खूप खूप आम्हाला मदत झाली. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
पूजेजवळ ठेवा हे. हे बघा, हे तांब्या पाणी भरलेलं आहे.
हाय, इस्टीलची वाटी होती आणि धुवून येते.
इथे लाकडं पाहिजे थोडीशी, लाकूड पाहिजे.
होय, आता होत्या की मग अशी.
पाठीमागं आहेत लाकडं, त्यात लाकडं.
हे बघा, हे बघा ताई, गारवा सोडून घ्या आणि मग इकडे या, मग सांगतो. लाकडं कुणाचं राहणार सांगतो तुम्हाला. बारकी दळावर लाकडं पाहिजे.
हा, चुलीला ना हुंबाची आहेत बघा.
ती होमाची आपल्याला होमा लागणार.
हा, चुलीला.
चला, इकडे झालेलं आहे का? बस बस, मला नको वाटत हे, हेच पाहिजे.
इकडे करा गारवा सोडायला. कुणाला वाटी पाहिजे? जरासं सुकड आणि मग घराच्या
ओम प्रजापतये नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि.
असं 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 इकडे जातो भरपूर.
तीन वेळा पाणी प्यायचं, चौथ्या वेळी हातावरून सोडायचं, उजव्या हातावर पाणी सोडायचं.
असं जा. खोल्यात नाही टाकून खोल्यात नाही.
चला इकडे झाले का? नमस्करोमि. नमस्कार करायचा. ओम माम. आता घरच्या देवाला सांगायचं आहे, आम्ही नवीन वास्तू बांधली आहे, त्या वास्तूमध्ये तुमचा कृपाशीर्वाद कायमस्वरूपी पाहिजे. म्हणून आपण पहिल्यांदा देव आणि एवं गुणा विशेषण विशिष्टायाम शुभ पुण्य. मोठ्या नाव घ्या. पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम
काय नाही काय ग?
ओम अग्नेय पुरुषो रक्त सर्वदेवो व्याः धूम्रकेतुरजो दक्ष तस्मै नित्यं नमो नमः. या देवी सर्वभूतेषु धनधान्यरूपेण संस्थिताः नमस्तस्यै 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 नमो नमः. आता दूध उतू घालवायचं आहे. बर काका काकी तुम्ही एकच इथं सुपारी ठेवून देवीची पूजा करायची आहे.
आता घ्या.
त्याला मातृका पूजा असं म्हणतात. लक्षात आलं? आता स्मरण करा, नमस्कार करा. आपल्या घरची देवी कारण का देवी आहे त्यामुळे तुळजाभवानी मातृका ही गावची देवी झाली.
ही विदिशा.
ऐका, घरात एक पुरुष देव असतोय आणि पुरुष स्त्री देवता असते. नवरा बायको आहेत, आई बाबा आहेत नाही, तसं दोन असतात. त्यामुळे तुम्हाला माहिती नाही ते तुम्ही महादेव म्हणताय पण सगळ्यांचाच महादेव होत नाही. लक्षात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम मां फक्त हळदी कुंकू इथं घाला. हरिद्रा स्वर्णवर्णवा सर्व सौभाग्यदायिनी सर्वालंकार इथं काय कुंकू आलं. हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि. इथं लावा हळद, वरच्या बाजूला कुंकू, बरोबर वरती लावा. हा प्रार्थनापूर्वक नमस्काराणि समर्पयामि नमस्करोमि. नमस्कार करायचं. ओम माम एक फूल देतो, फक्त ते फूल इथं घाला, इथं घाला. हा हात जोडा, स्मरण करून सांगायचं, नमस्कार करायचा. आम्ही नवीन वास्तू बांधली आहे, तुमचा कृपाशीर्वाद कायम पाठीशी राहू दे असं देवाला नमस्कार म्हणून सांगायचं. आणि तुळजाभवानीला जाऊन यायचं.
घेऊया घेऊया.
घर बांधलं, लग्न झालं, बाळ झालं, आणि जर तीन वर्षांना लांब आहे म्हणून तीन वर्ष धरा, वर्षातनं जावं असं आहे देवीला, कुठेही तुमचं देवस्थान असू दे, वर्षातनं जावं असा नियम आहे. किमान तीन वर्षांना एकदा जाऊन येत जावं तुळजाभवानी. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिताः नमस्तस्यै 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 नमो नमः. उठायचं, उठून उभा राहा,
कुणाच्या बटणं कुणाच्या बटणं?
नमस्कार करा, बाजूला या. सगळ्यांनी फक्त हळदी कुंकू इथं लावायचं आहे.
अरे त्याला थांबाय सांग की.
बघा, इथं हळद, इथं कुंकू, या बोटाला लावायचं, या बोटाला लावायचं नाही, या करंगळी जवळच्या लावा. पटपट एक एक जण या, फोटो काढ सगळे. आणि झालं की इथं थांबा, मंत्र एक म्हणायला सांगणार आहे, बघूया केवढा आवाज आहे तुमचा, गावात जातो येत नाही. हा हरिद्रा सर्व सौभाग्यदायिनी संग पहिला हळद मग कुंकू म्हणताना हळदी कुंकू म्हणतोय आपण. प्रार्थना पूर्वक नमस्काराणि समर्पयामि नमस्करोमि. ओम या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिताः नमस्तस्यै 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 वहिनी नमस्तस्यै नमो नमः.
राजा काय
मंजिरी मंजिरी काढायची नाही, पानं तेवढंच पाहिजे.
मामी मामी ह्यो करणार म्हणालाय व्हिडिओ.
प्रार्थना पूर्वक नमस्काराणि समर्पयामि. हा हळदी कुंकू लावा, नमस्कार करा, एका बाजूला या, सगळ्यांनी वाटून
कुठं टच करायचा?
हे बघ, बंद करायचं असलं तर हे मग परत चालू करायचा.
लावा, लावायचं.
हम्म.
हा, एवढं. आणि इथं फोटो काढ.
ए दंगा
जाऊन दे नंबरात बोलतो. हम्म.
ठीक आहे, हे वापरूया थोडा, राहू दे.
बंद केलं.
गुलाल आहे तो
पुरी गेले का
गाडीत गेले.
गाडीत गेले का?
पूजा करताना ज्या त्या नियमानच करायची, नाही तर त्याचा लाभ होत नाही आणि दोष येतो म्हणून सांगायचं. असा
काय म्हणतोय?
मोठ्या हाताने लावायचं नाही. हे बघा, वारले लोक की नाही, पुरुषांना कुंकू लावायला फक्त हे बोट वापरायचं. हे वारले लोकांची पूजा करायला वापरतात, हे बोट लावायचं नाही, हे बोट लावायचं वारले वारले लोकांचे.
नाही नाही.
हे बघा, हे बोट वारले लोकांचं, हे मधलं बोट आपल्याला लावायला लागतं. बायका लावतात नाही कुंकू, या बोटानंच आपल्याला लावायचं, देवाला लावायचं नाही.
हे पोहे दिवे.
या बोटानं हळदी कुंकू देवाला लावायचं, करंगळीनं संन्यासी लोकांनी लावतात. त्यामुळे ही दोन बोटं तीन बोटं हे वारले लोकांचं बोट, हे आपल्याला लावायला बोट. बायकांना लावताना या हळदी कुंकू ह्यानंच लावायचं, या दोन बोटांना लावायचं नाही, या बोटाला लावायचं. पहिला हळद, त्याच्यानंतर याच बोटानं कुंकू, एवढं लक्षात ठेवा. बरं झाल्या सगळ्या, उभं राहायचं.
नाही, हे द्या तुम्ही काय
वहिनी वहिनी सगळ्या उभा राहा, पटकन उभा राहा. तुम्हाला फोटो काढतो का? व्हिडिओ कर चालतंय. हात जोडा सगळ्यांनी. मंत्र म्हणायचं व्यवस्थित मोठ्यानं उच्चार करायचा आहे त्याचा. म्हणायचं अहम, एकटाच आवाज माझा तेवढा आहे, मोठ्यानं म्हणायचं, खणखणीत आवाज जाऊ दे. अखंड सौभाग्य वायन हेतवे द्विज वर्याय ददामी. अहम अखंड सौभाग्य वायन हेतवे द्विज द्विज वर्याय ददामी. अहम अखंड सौभाग्य वायन हेतवे द्विज वर्याय कशावर तोरातला करा, तुपातला करा, तुपातला करा. दोन वाट्या हे कुजिरा वापरायचं. हा, कुजिरा.
म्हणजे तिची खापरी एक आणखी जाते, म्हणजे तिची खापरी एक केसाजवळ केसाजवळ येते.
चला, आता काय लागेल तर तिकडे जावा. काय आता कोण इकडे जावा, तुम्ही बसा पाच मिनिटं इथं माझ्याजवळ या, आपण दोघं पूजा
तिकडे मागं
एकच आहे. तुम्ही होमाच्या इथं पाहिजे, काय काम असेल तर करून या दहा मिनिटं. हा काका, पळीनं हे बघा, उजव्या चमचा घ्यायचा, पाच वेळा पाणी घालायचं. पदे नमस्तुभ्यं भूषया विरतप्रभोः रसिरं वै मां देव सर्वारिष्ट विनाशयाः. ओम वासोत्पतये नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्काराणि समर्पयामि. पंचामृत घाला पाच वेळा. हा, हात लावायचा नाही मूर्तीला, अभिषेक करायचा काय. हा, प्रार्थनापूर्वकं नमस्काराणि समर्पयामि. ओम वास्तोत्पदे नमस्तुभ्यं भूषया विरतप्रभोः रसिनं वै मां देव सर्वारिष्ट विनाशयाः. प्रार्थनापूर्वकं नमस्काराणि समर्पयामि. ओम श्री देवताभ्यो नमो नमः. ओम क्षित्यादि, आता पाणी घालत राहा, मंत्र होईपर्यंत पाणी घालायचं आहे. क्षित्यादि वास्तुपीठ देवताभ्यो समर्पयामि. हरि ओम. महिम्नं वारं दे परमशो यद् सदृशे ब्रह्मादीना प्रसन्नः कैकरः अथा वाच सर्व संधिपरिणामावति गृह्णन्ना ममापेश स्तोत्रे हरणिर्वाद परिकरः अतीत कंधरं प्रभृतमहिमा वाङ्गमनसयो रजव्यावृत्त्यायं जगतं प्रत्यये त्रिसर्वेः सकस्य स्तोतव्य कतिविध गुणकस्य न विषयाची वागपिसुरो भीष्मदेवदम्मा रमणं ब्रह्मणं की वागपिसुरो भीष्मदेवदम्मा मम त्वेतां वाणी गुणगतन पुण्येन भवतः गुणामेत्यर्थेऽस्मिन् पुनकतन बुद्धिर्व्यवसितः तवेश्वर्य जगरक्षा प्रलयको दैवस्तु व्यस्तं दुष्गुणविनाशो तनुषुः अवव्यानामात्मिन वरदरमणीया मरमणिम्मा विहंगं व्याक्रोशी व्यजके दर्दियाः किमिह किं काय त्रिरूपाय त्रिगुणं किमाधारो धाता किमुपादानि बीजम् अतर्केश्वर वसन दुस्तो हतयाः उतर्कोऽयं काञ्चन मुखतिमोहाय जगतः असितिकृतमस्यात् कज्जलं मृन्दुपात्रे सुरतरवृक्षाखां लेखनी पत्रमुरवे लिखिते कृपां शारदा सर्वकारं वा तदपि यद्गुणानां मेषपारं न याते.
सेकंड.
ॐ
अर्धे आम्हाला असं खाली बसतो.
हे प्रार्थनापूर्वकं नमस्कारान् समर्पयामि. ओम शिकादि वास्तुपीठदेवताभ्यो नमो नमः. अभिषेक स्नानं समर्पयामि. अभिषेक स्नानान्तरेण नमः. नमस्काराणि समर्पयामि. नमस्तोमीयम्. ओम शिकादि वास्तुपीठ अकरा वेळा ओम ओम माझ्याबरोबर म्हणायचं आहे. म्हणा. ओम. श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा. ओम.
मंडळी, फायनली तुमच्यासोबत हा वास्तुशांतीचा व्हिडिओ मी शेअर करत आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप सारा गोंधळ ऐकू येईल, तरी पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.